गरोदरपणात शेंगदाणे, काजू आणि पिस्ता या तीन गोष्टी खायच्या की नाही खायच्या? चला, एक खूप महत्त्वाचा प्रश्न जो गरोदर बाईला कितपत पडतो मला माहिती नाही, पण घरच्यांना भरपूर पडतो. त्यामुळे घरची लोक तुम्हाला डाऊटमध्ये टाकतात आणि ते तुम्हाला सांगतात चुकूनही शेंगदाणे खाऊ नको, त्याचा तुम्हाला त्रास होईल. आणि एक दुसरी बाजू पण आहे आपल्याकडे, जिथे लोक म्हणतात की शेंगदाण्याचा लाडू हा दररोज खाल्ला पाहिजे, त्याच्यामुळे तुमचं हिमोग्लोबिन वाढते. चला थोडंसं डिटेलमध्ये जाणून घेऊयात एक्झॅक्टली काय असतं. शेंगदाण्याचं काय बनतं? शेंगदाण्याचं तेल बनतं. म्हणून शेंगदाणा हा ऑइली सीड आहे, ठीक आहे. म्हणजे जो दाणा आहे तो ऑइली आहे. तसंच बदामाचं तेल बनतं ऑइली, अक्रोडचं तेल बनतं ऑइली. काजूचं तेल कधी ऐकलंय का तुम्ही? नाही. पिस्त्याचं तेल कधी ऐकलंय का? नाही. येस, त्याच्यातून आपण तेल काढायचं अगदी ठरवलंच तर काढू शकतो, पण नाही, त्याचं रुटीनली तेल काढलं जात नाही. म्हणजे थोडक्यात काय, शेंगदाणे जर तुम्ही खूप जास्त खाल्ले तर त्यांनी मला तीन महत्त्वाचे त्रास होऊ शकतात. एक महत्त्वाची गोष्ट, त्याने तुमची ॲसिडिटी अतिशय जास्त शूट होते. म्हणून कोणत्याही गरोदर बाईला जिला ॲसिडिटीचा त्रास आहे तिने शेंगदाणे खूप जास्त खायचे नाही. 10 ते 15 शेंगदाणे किंवा अर्धा शेंगदाण्याचा लाडू खाल्ल्याने काही फरक पडत नाही. दुसरी गोष्ट, शेंगदाण्यांनी कोलेस्ट्रॉल खूप जास्त वाढतं. कोलेस्ट्रॉल म्हणजे काय? बेसिकली कोलेस्ट्रॉल आपल्या सगळ्यांच्या बॉडीत आहे. कोलेस्ट्रॉल हे हॉर्मोनसाठी, एन्झाईमसाठी लागतंच. पण जर तुम्ही मुठभर शेंगदाणे असेच दिवसाभरातून 4-5 वेळा खात राहिले तर ते तुमचे कोलेस्ट्रॉल लेवल शूट होतं, जे तुमच्या हार्टसाठी चांगलं नाही, तुमच्या ब्लडसाठी चांगलं नाही, तुमच्या बॉडी फॅटसाठी चांगलं नाही. आणि ते कोलेस्ट्रॉल बेसिकली काय करतं, ते तुमच्या लिव्हरकडे जातं. लिव्हर म्हणतो मला आता त्याची गरज नाही आहे, मग ते बॉडीत वेगवेगळ्या ठिकाणी साठायला सुरुवात होते. तिसरी महत्त्वाची गोष्ट, शेंगदाण्यामध्ये because it's an oil based thing, त्याच्यामुळे तुमच्या वेट गेन खूप पटापट होतं आणि त्याचा तुम्हाला त्रास होऊ शकतो. म्हणून थोडक्यात काय की शेंगदाणे टू मच अवॉइड करायचे. 10 ते 12 शेंगदाणे किंवा अर्धा लाडू जर तुम्ही खात असाल तर त्याने कोणताही फरक पडत नाही. काजू आणि पिस्ता, इनफॅक्ट आपण म्हणतो की ड्रायफ्रूटच्या रेंजमध्ये अक्रोड खूप चांगले, बदाम खूप चांगले, जे तुम्ही घेतलेच पाहिजे. कोळंबी जर तुम्हाला माहिती नसेल तर कोळंबी अतिशय चांगली तुम्हाला गरोदरपणात घेण्यासाठी. प्रून्स म्हणजे सुकवलेले आलू बुखार खूप चांगले गरोदरपणासाठी. पण दोन ड्रायफ्रूट जे आपण म्हणतो की आयडियली गरोदरपणात बघायचे पण नाही, खाणं तर खूप लांबची गोष्ट आहे, ते म्हणजे काजू आणि दुसरं म्हणजे पिस्ता. काजू आणि पिस्ता जर जास्त प्रमाणात तुमच्या पोटात गेले तर त्यामुळे तुम्हाला ॲसिडिटी शूट होऊ शकते आणि ती ॲसिडिटी शूट झाल्यामुळे तुम्हाला लोकांना त्रास पण होऊ शकतो. म्हणून काजूच घेऊन मी झोपतीये किंवा मी काजू आणि पिस्त्याचं दूधच घेतीये, मी दररोज सगळ्या ड्रायफ्रूट बरोबर 5 ते 6 काजू आणि 5 ते 6 पिस्ता पण खाते, नाही, हे गरोदरपणात अवॉइड केलं पाहिजे. इनफॅक्ट गरोदरपणात तुम्ही अक्रोड, बदाम, खजूर, अंजीर जर्दाळू किंवा प्रून्स म्हणजे सुकलेले आलूबुखार या गोष्टी नक्कीच खाऊ शकता. पण पिस्ता आणि काजू फॉर शुअर तुम्ही लोकांनी अवॉइड केले पाहिजे. म्हणून गरोदरपणात शेंगदाणा जास्त खायचा नाही, ते तुमच्यासाठी चांगलं नाही, तुमच्या शरीरासाठी पण चांगलं नाही. त्याच्याचबरोबर काजू आणि पिस्ता पण जास्त खायचा नाही. डायटरी भरपूर मिथ्स आहेत गरोदरपणाला घेऊन, पण काही बेसिक गोष्टी असतात ज्या तुम्हाला समजून घ्यायच्या असतात की गरोदरपणात बेसिक हेल्दी जेवण म्हणजे काय, चपाती, भाजी, वरण, भात हे अतिशय चांगलं. बेसिक सगळे फ्रूट जे तुम्ही खाऊ शकता खूप चांगलं. बेसिक असे ड्राय फ्रूट्स ज्याचा तुम्हाला त्रास होऊ शकत नाही ते खायचं. आणि काही गोष्टी ज्यांनी त्रास होतो पण, म्हणजे शेंगदाणे म्हणलंय, पिस्ता म्हणलंय, काजू म्हणलंय, याने तुम्हाला त्रास जरी होत असेल तरी ते लिमिटेड क्वांटिटी किंवा लिमिटेड अमाऊंटमध्ये जर तुम्ही घेतलं तर त्याचा तुम्हाला त्रास होत नाही, ते तुम्ही नक्कीच घेऊ शकता. म्हणून जास्त टेन्शन घेऊ नका. So thank you so much all of you. जर तुम्हाला तुमच्या गरोदरपणात माझ्याकडून ट्रेन व्हायचं असेल किंवा माझ्याकडून शिकायचं असेल, कपल सेशन्स, गर्भसंस्कार, labour preparation, breast feeding, baby care, अशा आपण हे सगळं का शिकायचं? इनफॅक्ट कित्येकही डॉक्टर जेव्हा आपल्याकडे कन्सल्टेशनसाठी येतात तेव्हा ते म्हणतात की मला कधी वाटलंच नाही की ब्रेस्ट फिडिंगला पण प्रॉब्लेम होऊ शकतो. ते तुम्हाला वाटलं नाही ना, ते खूप कॉमनली होतं. म्हणून तुम्हाला लोकांना काळजी घ्यायची गरज आहे की ब्रेस्ट फिडिंग हे शिकायची गरज आहे, बेबी केअर हे शिकायची गरज आहे. या गोष्टी तुम्ही जेवढ्या जास्त शिकाल तेवढ्या जास्त तुम्हाला त्याची मदत होते. So thank you so much, have a great time all of you. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये लिहून आम्हाला कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे फ्रेंड्स जर कोणी प्रेग्नेंट असतील तर त्यांच्याबरोबर नक्कीच शेअर करा. Have a great time, take care, bye bye.